नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज शैक्षणिक व सामाजिक संस्था चोपडा संचलित पंकज कला व विज्ञान महाविद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रो, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयांमध्ये संरक्षण व सामरिक शास्त्र हा विषय विशेष स्तरावरती शिकवला जातो आणि या विशेष स्तरावरच्या विषयाच्या एस वाय बी ए वर्गाच्या एस टू या विषयाच्या पेपरचं प्रामुख्याने टायटल आहे Defence Mechanism and Organisation of India. या पेपरमधील लॉजिस्टिक सर्व्हिसेस या संदर्भात अर्थात सेवा विभाग या संदर्भात मी आपल्याशी या ठिकाणी बोलणार आहे. मित्रो, आपल्याला माहिती आहे की भारतीय लष्करामध्ये जे काही लढाऊ सेना आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही लढाऊ सेनांना मदत करणाऱ्या पूरक अशा चार सेना आहेत. त्याच्यामध्ये पहिली सेना आर्मी सर्व्हिस कोर, ज्याला ए एस सी म्हणतात. दुसरी A M C Army Medical जो कोर अर्थात सेना वैद्यकीय विभाग. तिसरी A O C Army Ordnance Corps अर्थात सेना दारुगोळा विभाग आणि चौथी A M C Army Mechanical Corps. तर अशी या तीन विभागांच्या माध्यमातून सैनिकांना लागणारी जे काही वस्तू आहेत, अगदी पायाच्या बुटाच्या लेसपासून तर डोक्याच्या टोपीच्या तुऱ्यापर्यंत ज्या काही सैनिकांना वस्तू लागतात त्या वस्तू पुरवठा करण्याचं काम या चार पूरक सेना करतात, ज्यांना लॉजिस्टिक सर्व्हिसेस अर्थात सेवा विभाग असं त्या ठिकाणी संबोधलं जातं. यातला पहिला सेवा विभाग ज्याला आपण ए एस सी म्हणतो, आर्मी सर्व्हिस कोर. या आर्मी सर्व्हिस कोरच्या संदर्भात थोडक्यात माहिती मी आपल्याला या ठिकाणी देतो. मित्रो, आर्मी सर्व्हिस कोरची जी काही स्थापना आहे ती प्रामुख्याने सतराशे साठमध्ये भारतात ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली होती. मात्र त्याला आधुनिक स्वरूप एकोणीसशे नव्वदमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलं आणि एकोणीसशे नव्वदपासून ही ए एस सी अर्थात आर्मी सर्व्हिस कोर अर्थात सेना सेवा विभाग हा त्या ठिकाणी भारतीय सैनिकांना, मग त्या आर्मीतला सैनिक असेल, नेव्हीतला असेल किंवा एअरफोर्सचा असेल, अशा तिन्ही दलातील सैनिकांना विविध वस्तूंचा पुरवठा हा शांतता काळात आणि त्यासोबतच युद्धकाळामध्ये अविरतपणे करण्याचं काम करतात. कोणकोणत्या वस्तूंचा पुरवठा करतात, त्यांचं कार्य काय असतं या संदर्भात त्या ठिकाणी त्यांचं पहिलं कार्य असतं शांतता काळातलं. शांतता काळामध्ये ही जी काही ए एस सी कोर आहे किंवा ए एस सी विभाग आहे तो पहिलं काम करतो की ज्या काही आपल्या सेना आहेत, त्या सेनेतील सर्व घटकांना अत्यावश्यक वस्तूंचा त्या ठिकाणी पुरवठा करण्याचं काम करतात. दुसरं कार्य त्यांचं वाहतुकीच्या सर्व साधनांची सैनिकांना उपलब्धता करून देणं. मग त्यांच्या जीप असतील, त्यांचे ट्रक असतील, विविध प्रकारची साधनं असतील, त्या सगळ्या साधनांची उपलब्धता करून देण्याचं काम त्या ठिकाणी ए एस सी करत असते. तिसरं काम त्यांचं शांतता काळातलं की वाहतुकीसाठी आवश्यक ती पेट्रोलचा, डिझेलचा त्या ठिकाणी साठा सैनिकांच्या वाहनांसाठी उपलब्ध करून देणं, हे त्यांचं तिसरं काम असतं. चौथं काम असतं सैनिकी जीवनासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी अत्यावश्यक अशा खाद्यपदार्थांचा वेळेत पुरवठा सैनिकांना त्यांच्या छावणीपर्यंत करून देणं, हे तिसरं कार्य या ए एस सीचं असतं. त्यासोबतच मित्रांनो त्यांचं चौथं कार्य असतं की जी काही लांब पल्ल्याच्या वस्तू जिथे कुठल्याही प्रकारचं वाहन, कुठल्याही प्रकारचे साधनसामुग्री जाऊ शकत नाही, अशा वेळेस लांब पल्ल्याच्या ठिकाणी प्रामुख्याने पाळीव प्राण्यांचा वापर करून तिथल्या सैनिकांपर्यंत आवश्यक त्या वस्तू पोचवण्याचं काम शांतता काळामध्ये त्या ठिकाणी पायदळाचे त्या ठिकाणी सैनिक करत असतात. यासोबतच सैनिकी शिबिरांचं संरक्षण करणं, त्यानंतर रस्ते मार्गातील अडथळे दूर करणं आणि त्यासोबतच अखंडपणे वस्तूंचा पुरवठा सैनिकांना कशा पद्धतीने आपल्याला करता येईल अशा प्रकारचं अतिशय महत्त्वाचं काम त्या ठिकाणी ही ए एस सी कोर त्या ठिकाणी करत असते. आणि म्हणून ए एस सी कोरच्या माध्यमातून आत्तापर्यंत झालेल्या सगळ्याच लढ्यांमध्ये भारतीय सैनिकांनी अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी पार पाडलेली. मग ते एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचं फाळणीचं युद्ध असेल, एकोणीसशे बासष्टचं भारत पाकिस्तानचं भारत चीनचं युद्ध असेल, एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाकिस्तानचं बांगला मुक्ती संग्रामचं युद्ध असेल किंवा एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तानचं युद्ध असेल किंवा रिसेंट एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल संघर्ष असेल, अशा पाचही लढ्यांमध्ये या ए एस सी विभागाने अतिशय चांगल्या प्रकारे वस्तूंचा पुरवठा करून भारतीय सैनिकांचं मनोधैर्य त्यांचं उंचावण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून भारतीय सेना चांगल्या प्रकारचं काम आपल्या युद्धाच्या माध्यमातून त्या सैनिकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.